नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की केव्हा ना केव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला थोडं इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम येतात, सगळ्यांनाच येतात. केव्हा ते मानसिक असतात, अँझायटी डिप्रेशनमुळे होतात किंवा काही शारीरिक थकवामुळे होऊ शकतात किंवा दोघांचं फाउंडेशन किंवा दोघांचे रिलेशन बरोबर नसतील तरी होऊ शकतात. तर याच विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया, how to reverse ED, म्हणजे इरेक्टाईल डिस्फंक्शनला आपण चांगलं पूर्ण चांगलं ट्रीटमेंट कसं काय करू शकतो आणि ते पण घरच्या घरी किंवा तुम्ही कसं करू शकता याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमीच प्रयत्न करतो. तर खरोखर मित्रांनो, माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या मराठी जे व्हिडिओ आहेत जगामध्ये जे काही आपले मराठी बांधव राहतात त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, यूट्यूबने जास्तीत जास्त लोकांना दाखवलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला नक्की रिक्वेस्ट करतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला व्हिडिओ बनवण्यात तो त्या आनंदाला तुम्ही थोडं द्विगुणित करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की how to reverse the ED. ED जर तुम्हाला आलेलं असेल, erectile dysfunction तुम्हाला झालेलं असेल तर त्याला आपण रिव्हर्स कसं करू शकतो? तर सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे त्याची आपण कारणं जाऊन घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कारण जे असतं ते असतं अँझायटी आणि डिप्रेशन. हे अँझायटी आणि डिप्रेशन का बरं येतं की केव्हा केव्हा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये काही घटना आपल्या माइंडच्या अगेन्स्टमध्ये जर घडत असतील तर आपल्याला थोडीशी अँझायटी होते, त्याच्यामध्ये आपण केव्हा केव्हा डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. तर असं कॉमन कोणाबरोबर सगळ्यांबरोबर हे होतच राहतं, तर याच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही चांगला प्राणायाम, योगा आणि चांगलं वाचन हे जर केलं तर खरोखर तुम्हाला सांगतो तुमच्या माइंडमध्ये कोणतं म्हणजे अँझायटी डिप्रेशन राहणारच नाही. आणि आपली जे काही समस्या असेल किंवा आपले दैनंदिन जे काही आपली समस्या असतील आपल्या मित्रांबरोबर किंवा आपल्या नातेवाईकाबरोबर किंवा आपल्या घरच्याबरोबर जर प्रॉपर तुम्ही डिस्कशन केलं तर तुमची अँझायटी डिप्रेशन कमी होऊ शकतं. पण जे तुम्ही मनातल्या मनात जर ठेवलं तर अँझायटी डिप्रेशन वाढू पण शकतं. तर मित्रांनो, बरेच प्रॉब्लेम असतात, कोणाला इकॉनॉमिकल प्रॉब्लेम असतात, कोणाला जॉबचे प्रॉब्लेम असतात, कोणाला घरगुती प्रॉब्लेम असतात, कोणाला नेचरचे प्रॉब्लेम असतात, असे भरपूर प्रॉब्लेम असतात. पण या प्रॉब्लेमवर जर आपण शांत डोक्याने जर विचार केला तर डेफिनेटली आपण अँझायटी आणि डिप्रेशनपासून दूर राहू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं इरेक्टाईल डिस्फंक्शनचं महत्त्वाचं कारण जे असेल ते आहे अँझायटी डिप्रेशन. त्याला दूर करणं ते आपल्या हातामध्ये आहे. त्यासाठी तुम्हाला रोज अर्धा ते पाऊण तास प्राणायाम आणि योगा अत्यंत महत्त्वाचं आहे. जर हे प्राणायाम योगा जर केलं तर खूप चांगलं तुम्हाला अँझायटी डिप्रेशनपासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. दुसरी गोष्ट आहे की आपले जीवनशैली, आपलं वजन, आपला आहार याच्यावर पण खूप महत्त्व आहे. जर तुम्ही प्रॉपर डाईट घेत असाल, तुम्ही किती खाता त्याला महत्त्व नसतं, पण तुम्ही काय खाता त्याला खूप महत्त्व असतं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही हाय प्रोटीन डाईट घ्या आणि लेस कार्बोहायड्रेट घ्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं डाईट पाहिजे असेल तर तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन तुम्ही जास्तीत जास्त सेवन करा. जसं की तुम्हाला नेहमी सांगत असतो की sprout, eggs, without gravy chicken, mutton किंवा फिश हे तुम्ही चांगलं सेवन करू शकता. पण त्या चपातीऐवजी, राईसऐवजी तुम्ही जर जास्त स्प्राऊट घेतले तर तुम्हाला कार्बोहायड्रेट कमी मिळतील आणि प्रोटीन जास्त मिळतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला वेट बॅलन्स ठेवण्यासाठी किंवा ओबेसिटी न वाढण्यासाठी तुम्हाला नक्की मदत होऊ शकते. तर मित्रांनो, obesity is the killer of the sexual drive and sexual erection. तर जितकं तुम्ही चांगलं वजन तुम्ही मेंटेन ठेवसाल, स्वतःला फिट ठेवसाल, तितकं चांगलं तुमचं इरेक्शन तुम्हाला मिळू शकतं. तर मित्रांनो, गेलेलं इरेक्शन तुम्हाला जर परत मिळवायचं असेल तर तुम्ही जिम जॉईन करा, चांगलं संतुलित आहार घ्या, प्राणायाम योगा करा आणि आपल्या लैंगिक स्वच्छतेकडं पण लक्ष द्या. कारण जितकी चांगली लैंगिक स्वच्छता ठेवसाल तितकं चांगलं तुमचं लैंगिक आयुष्य जाऊ शकतं. चौथी गोष्ट, जे आपले रिलेशन असतात, होऊ शकतं की after the age of 4 to 5 years of marriage तुम्हाला कुठं ना कुठं असं वाटतं की एकच एका पार्टनरबरोबर आपल्याला कंटाळवाणा होऊ शकतं, आपल्याला सेक्स ड्राईव्ह येत नाही, ज्या भावना तिच्यापासून मिळायला पाहिजे त्या मिळत नाहीत. म्हणून मी प्रत्येक पार्टनरला मी सांगत असतो की जितकं जास्त तुम्ही वय जातं जातं तसं जितकं प्रॉपर स्टिम्युलेशन केलं किंवा ओरल केलं किंवा नाविन्य त्याच्यामध्ये सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये आणलं, तितकं चांगलं सेक्स तुमचं स्ट्रॉंग आणि रिलेशन पण तुमचं स्ट्रॉंग होऊ शकतं. तर मित्रांनो, केव्हाही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये बोर न होता वेगवेगळ्या प्रकारामध्ये प्रॉपर फोर प्ले करून प्रॉपर इरेक्शन तुम्हाला चांगलं मिळू शकतं. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा एकच आहे की फक्त आयुर्वेदिक औषधीवर किंवा आमच्यासारख्या डॉक्टर लोकांवर तुमचं लैंगिक आयुष्य न सोपता तुमच्या स्वतःच्या हातामध्ये चांगलं लैंगिक आयुष्य म्हणजे देवाने दिलेलं आहे, ते मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागते आणि त्या मेहनतीकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि येता पटकन आमच्याकडून औषधी घेता आणि इथंच तुम्ही केव्हा केव्हा चुकता पण. कारण की मी प्रत्येक माझ्या येणाऱ्या पेशंटला डाईट आणि प्रॉपर काउन्सिलिंग करून प्रॉपर ट्रीटमेंट द्यायचा नेहमी प्रयत्न करत असतो. कारण की कमीत कमी औषधी घेऊन, कारण कोणतंही औषध म्हणा, ते आयुर्वेदिक असो का ॲलोपॅथी असो, काही ना काही दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, औषधी जर तुम्हाला टाळायचे असतील तर छोट्या मोठ्या गोष्टी असतात. तुमच्या रिलेशनवर वर्क करा, तुमच्या पार्टनरची तुमची म्हणजे काय इच्छा आहे ते पण बघा, तुमच्या पार्टनरशी डिस्कशन करा. छोटे मोठे प्रॉब्लेम आले आले तर तुमच्या पार्टनरपासून लपू नका, त्यांना सांगा किंवा तुमच्या मित्रांचा सल्ला घ्या किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्या. असं जर तुम्ही केलं तर Erectile dysfunction हे रिव्हर्स पण होऊ शकतं. कारण Erectile dysfunction हे जर काही जर तुमच्या शरीरामध्ये आजार असतील, ज्याला आम्ही फिजिओलॉजिकल म्हणतो, डायबिटीज असेल किंवा हायपरटेन्शन असेल किंवा वजन वाढलेलं असेल, तर त्याच्यावर तुम्हाला पथ्य पाळणं, त्यासाठी तुम्हाला औषध घेणं हे अत्यंत गरजेचं असतं. हे सगळे जर प्रकार तुम्ही जर केले तर Erectile dysfunction रिव्हर्स होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.